समाज मनाची मिरज विधानसभा निवडणुकीचे वातावरण तापत आहे सध्या महाविकास आघाडी किंवा महायुतीतील उमेदवारांचे तिकीट फायनल झालं नाही तिकिटासाठी रस्सी खेच दिसून येत आहे या पार्श्वभूमीवर युवा नेते विज्ञान माने यांनी आपली निष्ठाही काँग्रेस पक्षाशी विश्वजित कदम साहेबांशी विशाल दादांशी जयश्रीते पाटील बहिणींशी तसेच पृथ्वीराज पाटील आणि मिरजेतील स्वाभिमानी जनतेशी असल्याचे स्पष्ट केलं मी सामान्य कार्यकर्ता आहे फुले शाहू आंबेडकर विचारसरणीच आहे काँग्रेसच्या विचारसरणीच आहे मी मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहे आणि माझी निष्ठाही या नेत्यांवर आणि मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेवर आहे असे युवा नेते विज्ञान माने म्हणाले या नेत्यांचा आदेश मानून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्य करत आहे गेली पाच वर्ष समाजकार्यात सक्रिय आहे तसेच उच्च शिक्षित आणि युवा उद्योजक असल्याने त्यांची मतदारसंघात वेगळी छाप आहे पाहुयात विज्ञान माने काय म्हणाले सांगली जिल्ह्याची नुकताच लोकसभेची निवडणूक पार पडली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वांना माहिती आहे की विशालदा पाटलांना उमेदवारी मिळण्यापासून ते निवडून येण्यापर्यंत संघर्ष करावा लागला आणि ज्यांच्यामुळे करावा लागला त्यांनी खूप त्रास दिला आपल्याला माहीत आहे परंतु जनतेनंच ती पूर्ण जिल्ह्याची निवडणूक हातात घेतली होती त्याच पद्धतीनं मिरज मतदारसंघातली सुद्धा निवडणूक जी आहे खूप आपल्याला माहिती आहे की काही लोकांनी अशा पद्धतीने हाताळली की पंचवीस हजारचं मताधिक दिलेला आहे त्यामध्ये आपले सर्वांचे लाडके नेते म्हणजेच आमदार विश्वजित कदम साहेब तसेच आपले पा माजी मंत्री गोरपडे सरकार साहेब जयश्री वहिनी तई मदन भाऊंचा पूर्ण गट पृथ्वीराज बाबांचा पूर्ण गट म्हणजे ह्या सर्व लोकांनी जे बहुमूल्य योगदान दिलं आणि शहरातले आपले झाले तर आ, आ, हे बापू दादा औटी किशोर दादा परत बागवान साहेब मेंढेसाहेब दादा परत शिवादुर्वेदा असतील परत आजम असतील परत आपले हरुणभाई असतील मोहम्मद मनेर सज्जादोकरे आयाज नायकवडी साहेब असतील परत ग्रामीणमध्ये आपण बघायला गेले कबाडगे सर संभाजी दादा असतील सुभाष दादा खोत असतील अण्णासाहेब कोरे असतील सुभाषदादा पाटील असतील संभाजीराजे पाटील असतील या सर्वांनीच एकत्र येऊन व समस्त मिरजकर जनतेनं एकत्र येऊन जो निर्धार केला वसंतदादा कुटुंबीय असतील पतंगराव कदम साहेबांचे कुटुंबियावर प्रेम करणारे असतील मदनभवनावर प्रेम करणारे असतील या सर्वांनी एकजुटतीपणाने घोरपडे सरकारांचे जे विचार घेऊन म्हणजे सर्वांनी एक झाले आणि तेच विचार घेऊन विशालदादांना मतामध्ये ते परिवर्तन होऊन निवडून यायला पंचवीस हजारचं लीड दिलं परंतु मी आत्ता बघतोय काही दिवस झाले की ज्या लोकांनी विशालदादांच्या विरोधात प्रचार करून विरुद्ध जे उमेदवार होते त्यांना दिवस आणि रात्र घेऊन फिरले आणि ह्या सर्व जे लोकांची मी नावं घेतली ज्यांचं मोलाचं योगदान आहे मिरोज पॅटर्नमधली किंवा ग्रामीणमधले ह्यांचा विरोध केला आणि पाठीत मध्ये खंजीर गोपण्याचा प्रयत्न आणि गद्दारी केली त्यांना पाडण्यासाठी त्यांच्या विरोधातले उमेदवार फिरवले त्यांना आता रातोरात स्वप्न पडून कुठंतरी हे मतदान त्यांचंच आहे आणि विशालदादा आपल्याला पाठिंबा देऊन मदत करतील असे गैरसमजाचे डोळा लागलेले आहेत मला सर्वांना त्यांना एकदा रिव्हिजन करून द्यायचं आहे की साहेब तुम्ही जे काम केलं हे मिरजकर जनता आणि या सर्व नेत्यांच्या विरोधात केलं कारण की विशालदादांना विरोध केला तुम्ही म्हणजे सर्वच मिरजकर जनतेला तुम्ही विरोध केला त्यामुळं तुम्ही तुमचं जे कारभार कार्य असेल ते तुमच्या जे पक्षाची तुम्ही एकनिष्ठता आता सगळीजण दाखवताय तर तुम्ही विशालदादांच्या किंवा ह्या लोकांच्या जीवावरती राजकारण न खेळता तुमचा जो प्रामाणिक पक्ष आहे त्यांच्याशी संलग्न राहून तुम्ही तुमचे विचार आणि कामाचा पोर्टफोलिओ सांगून तुम्ही जनतेकडे जावं ही तुम्हाला विनंती और नेते आहेत माननीय विश्वजित कदम साहेब असतील जयश्री वहिनी असतील विशालदादा असतील विशालदादा आपले परत पृथ्वीराज बाबा असतील मदन भाऊ युवा मंच असतील आणि आमचे मार्गदर्शक अजितराव घोरपडे सरकार असतील हा जो निर्णय सांगतील तोच आम्ही म्हणजे एक युवक म्हणून मी एक इच्छुक उमेदवार म्हणून हा मी निर्णय मांडणार आहे जे परत एकदा जर नुरा कुस्तीचा प्रयत्न होत असेल तर मिरजेची जनता यावेळी ती कदाचित खपून घेणार नाही आणि परत एकदा लिफाफा हे चिन्ह घेऊन मिरजकर जनता जो आदेश देईल किंवा आमचे हे सर्व नेते जो आदेश दिसतील तो मला शंभर टक्के मान्य असेल